हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ब्रेडपासून खूप वेगळी आणि अगदी झटपट होणारी अशी एक रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे ब्रेड घेतला आहे मी. हे शिल्लक राहिलेले ब्रेड आहेत, एक चार पाच ब्रेड घेतलेले आहेत. तुम्हाला नाश्ता किती क्वांटिटीत करायचा आहे त्यानुसार तुम्ही ब्रेडचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि ह्या चार ब्रेडमध्ये आरामात तीन जणांचा नाश्ता होतो. तर बघा ब्रेडच्या तुम्हाला हवं तर साईडच्या ज्या कडा आहेत त्या तुम्ही काढूनसुद्धा घेऊ शकता किंवा जसं मी इथे कडांसहित ब्रेड घेतलेला आहे तसंसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने बघा मी ह्या ब्रेडच्या सगळ्या चौकोनी फोडी करून घेणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने चौकोनी फोडी करून घ्या. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर जर तुम्ही माझ्या व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करा. यापूर्वी ब्रेडच्या भरपूर रेसिपीज मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्या जर तुम्ही पाहिल्या नसतील तर त्यासुद्धा नक्कीच जाऊन पहा. अगदी झटपट होणाऱ्या आणि पोट भरेल अशा आपल्या चॅनलवरती रेसिपी असतात, त्यामुळे नक्कीच नवीन असाल तर सबस्क्राईब करूनच घ्या. बघा इथे सगळ्या ब्रेडच्या मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता हे ब्रेड साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करूया. इथे बघा अगदी थोडासा कोबी घेतला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे मी यासाठी दाखवते तुम्हाला म्हणजे तुम्हाला समजेल की चार ब्रेडसाठी मी किती कोबी घेतला आहे. खूप थोडा आहे बघा हा कोबी. आणि अशा पद्धतीने मी छान असा पातळ उभा कट करून घेणार आहे हा कोबी. तर बघू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने आपल्याला कोबी छान बारीक कट करायचा आहे. यामध्ये आपल्याकडे जेवढ्या भाज्या असतील त्या आपण घालणार आहोत या रेसिपीसाठी. जर तुमच्याकडे कोबी असेल तर घाला, नसेल नाही घातलं तरी चालेल. पण ही रेसिपी एवढी छान होते की लहान मुलं तर आवडीने खातातच आणि त्यांना जर भाज्या आवडत नसतील कोणत्या त्या यामध्ये घातल्या तर नक्कीच मुलं आवडीने खाणार आहेत. त्यामुळे ज्या भाज्या मुलांना आवडत नसतील ना त्या आवर्जून घाला. ज्या तुम्हाला वाटतं की आपल्या मुलांनी ह्या भाज्या खाल्ल्या पाहिजे पण ते खात नाही आहे तर त्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर पाहू शकता इथे कोबी कट करून घेतला आहे मी. त्याचबरोबर सिमला मिरची घेतलेली आहे. इथे या साईजच्या दोन सिमला मिरची घेणार आहे मी. इथे तुम्हाला अर्धी कट करून दाखवते आणि मग संपूर्ण कट केल्यावरती दाखवते परत. बघा सिमला मिरचीसुद्धा आपण अशी पातळ उभी कट करून घेणार आहे. तर पाहू शकता या पद्धतीने मी दोन सिमला मिरची कट करून घेतलेल्या आहेत. आता छान लाल गाजरांचं सीझन आहे त्यामुळे मग मी हे गाजर घेतले. केशरी घेतलं तरी चालेल किंवा मग हे लाल गाजर असेल तर हे घेतलं तरीसुद्धा चालेल.
पाहू शकता तुम्ही इथे गाजरसुद्धा थोडंसं घेतलं आहे मी, ते अशा पद्धतीने छान असं पातळ कट करून घेणार आहे. जोपर्यंत मी गाजर कट करून घेते तोपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते नक्कीच कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि तुम्ही यापूर्वी माझ्या ब्रेडच्या रेसिपी पाहिलेल्या आहेत का ते सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा. त्याचबरोबर तुम्हाला माझ्या चॅनलवरती अजून कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते सुद्धा कळवत जा. प्रत्येकाच्या कमेंटला प्रत्येक वेळी रिप्लाय देणं खरं तर पॉसिबल होत नाही, पण मला जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा नक्कीच मी कमेंटला रिप्लाय द्यायचा पूर्ण प्रयत्न करत असते. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने बघा मी इथे गाजरसुद्धा छान कट करून घेतलेलं आहे. पातळ कापायचं गाजर म्हणजे मग ते लवकर शिजलं जाईल. आता इथे कोथिंबीरसुद्धा घेतली आहे मी. माझ्याकडे कांद्याची पात नाही आहे म्हणून मी कोथिंबीरीचा वापर केलेला आहे, कारण की आपण जी रेसिपी करतोय त्यामध्ये थोडा हिरवा रंगसुद्धा छान दिसतो आणि कोथिंबीर खायला छान लागते, एक देसी तडका येईल त्या रेसिपीला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कांद्याची पातसुद्धा घालू शकता जर तुमच्याकडे असेल तर. आता इथे मी एका कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. हे तेल संपूर्ण कढईला असं छान पसरवून घ्यायचं. तेलाऐवजी तुम्ही बटरचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. आता या तेलामध्ये आपल्याला हे ब्रेड घालून घ्यायचे ते बघा. तर इथे संपूर्ण ब्रेड मी अशा पद्धतीने घालून घेतलेले आहेत. आता हे ब्रेड आपल्याला छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. इथे मी तुम्हाला दाखवते एक तुकडा फक्त ब्रेडचा. बघू शकता किती छान बघा खरपूस असा भाजला गेलाय. अगदी या पद्धतीने आपल्याला हे संपूर्ण ब्रेड भाजून घ्यायचे. तुम्ही हवं असल्यास पॅनमध्ये सुद्धा हे ब्रेड भाजून घेऊ शकता किंवा ब्रेडचे तुकडे करण्यापूर्वी कढईमध्ये किंवा तव्यामध्ये हे ब्रेड ठेवून त्याला तूप किंवा बटर लावून छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतले आणि त्यानंतर ह्याचे तुकडे केले तरीसुद्धा चालणार आहे. तर पाहू शकता मध्ये मध्ये हलवत अशा पद्धतीने मी ब्रेड सगळा भाजून घेतलेला आहे. आता हा काढून घेते एका बाउलमध्ये आणि मग पुढची प्रोसेस दाखवते. आता त्याच कढईमध्ये पुन्हा दोन पळ्या तेल घालून घेणार आहे. तुम्ही इथे सुद्धा तेलाऐवजी थोडं तेल आणि बटर असं वापरू शकता. तर इथे बघा तेल थोडं गरम झाले. आता यामध्ये एक कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा कट करताना दाखवला नाही, कारण की आपण नेहमी जसा पातळ उभा कांदा कट करतो अगदी त्या पद्धतीने हा कांदा कापून घेतलेला आहे. आता कांदा तेलावरती थोडा परतवून घेऊया आणि त्यानंतरनं यामध्ये गाजर घालून घेऊया लगेचच. गाजरसुद्धा तेलावरती आपल्याला अशा पद्धतीने परतवून घ्यायचे. गॅसची फ्लेम शक्यतो हाय ठेवा. हाय फ्लेमवरच आपल्याला सगळ्या भाज्या परतवून घ्यायच्या आहेत. आता थोडा वेळ झाला की लगेचच सिमला मिरची घालायची आणि तीसुद्धा तेलावरती छान अशी परतवून घ्यायची.
भाज्या क्रंची राहण्यासाठी खूप जास्त वेळ परतायच्या नाही आहेत, पण हाय फ्लेमवर ह्या भाज्या परतायच्या म्हणजे त्याचा क्रंचीनेस टिकून राहतो. तर पाहू शकता तुम्ही इथे मी अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतली आता आणि तीसुद्धा ह्या भाज्यांसोबत छान अशी परतवून घ्यायची आहे. अद्रक लसणाची पेस्ट जर आपण सुरुवातीला घातली तर त्यातलं जे अद्रक असतं त्यामुळे कडू होऊ शकतं आणि कडक होतं अद्रक मेन म्हणजे, त्यामुळे शक्यतो अद्रक थोड्या भाज्या घातल्यानंतरच घालून घ्यायचं. आता यामध्ये छान पातळ कट केलेला कोबी घालून घेतला आहे आपण आणि तो सुद्धा छान परतवून घेतला आहे. आता भाज्या परततात आहे तोपर्यंत बघा इथे एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं एका वाटीत आणि थोडं पाणी घालून ते छान मिक्स करून घेतले. हे पुढे आपल्याला लागणार आहे तर मग त्याचं पाणी मी आत्ता करून ठेवलेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही भाज्यासुद्धा छान परतवून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण पोहे खायचा एक चमचा विनेगर घालून घेऊया. त्याचबरोबर दोन चमचे सोया सॉस घालायचा आहे आपल्याला आणि त्यानंतरनं तीन चमचे चिली सॉस घालून घ्यायचा इथे. आणि त्याच वाटीने इथे बघा जवळपास एक चमचा इतपत टोमॅटो केचप घातलेला आहे. आता हे सगळे सॉस आपल्याला ह्या भाज्यांसोबत काही सेकंद फक्त परतवून घ्यायचे. तर पाहू शकता सॉस घातल्यामुळे खूप वेगळा रंग येतो आणि खायलासुद्धा ही डिश खूप अप्रतिम होते. आपण एक प्रकारे एक चायनीज डिश करतोय आज. तर बघू शकता तुम्ही आता हे सॉस परतून झाले की लगेचच कॉर्नफ्लॉवरचं जे आपण पाणी करून ठेवलं होतं ते घालून घेऊया आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. कॉर्नफ्लॉवर शिजेपर्यंत आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मिक्स करून झालं की यावरती झाकण ठेवूया आणि फक्त एक मिनिटभर वाफ काढून घेऊया. असं केल्यामुळे कॉर्नफ्लॉवर छान शिजलं जातं, ते कच्चं राहत नाही आणि आपली जी ग्रेव्ही आहे ती घट्ट होते. तर पाहू शकता अगदी परफेक्ट अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. यामध्ये आता आपण जे ब्रेडचे तुकडे घेतले होते ते घालूया आणि हे पुन्हा असं छान मिक्स करून घेऊया. तर बघा आपण ब्रेडचे मंचुरियन केलेले आहेत, हे खायला खरंच खूप जास्त छान लागतात. एकदा तरी नक्कीच करून बघा. सगळ्या सॉसमध्ये मीठ असतं म्हणून मीठ अगदी कमी घातले आणि शेवटी घातले. हे छान मिक्स करून झालं की एकदा टेस्ट करून पाहायचं. मीठ जर तुम्हाला कमी वाटत असेल तर थोडंसं घालायचं किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता पहा हे सगळं छान मिक्स करून घेते मी अशा पद्धतीने.
या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच हा ब्रेडचा नाश्ता करून बघा, तुम्हाला सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल याची मला गॅरंटी आहे. ब्रेड घातल्यानंतर ना हे खूप जास्त वेळ परतत बसायचं नाही, फक्त एक मिनिटभर हे छान परतवून घ्यायचं. मीडियम गॅसवर ब्रेड परतायचं आहे आपल्याला. सुरुवातीला आपण हाय फ्लेमवरती भाज्या परतल्यात, नंतर ना मीडियम गॅस करून आपल्याला ब्रेड परतवून घ्यायचा असा आणि वरतून भरपूर कोथिंबीर घालायची आणि पुन्हा हे छान एकजीव करून घ्यायचं. कोथिंबीर घातल्यानंतरनं लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि मग हे मिक्स करायचं, म्हणजे कोथिंबीरीचा जो हिरवापणा आहे तो तसाच टिकून राहायला मदत होते. तर पाहू शकता ब्रेडचे हे मंचुरियन खूप झटपट होणारी रेसिपी आहे आणि अगदी टेस्टीसुद्धा आहे. बघा किती छान दिसतंय ना दिसायलासुद्धा. एकदा तरी या पद्धतीने नक्कीच ट्राय करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हा नाश्ता आवडेल आणि हा नाश्ता शक्यतो गरम गरम खायला जास्त छान लागतो, त्यामुळे गरम असतानाच नक्कीच ह्या नाश्त्याचा आस्वाद घ्या आणि माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. उद्या भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. बाय.